नाशिक दिंडोरी मार्गावर बोलेरो दुचाकीची धडक, अपघातात 5 जण ठार. पुण्यातील खडक पोलीस स्टेशन चौकीतील कर्मचाऱ्याने स्वतः गोळी झाडून आत्महत्या. करमाळ्यात व्यक्तीकडून 3.10 लाख रक्कम जप्त, पन्हाळा चेकपोस्ट पथकाची कारवाई. विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेलेला मायलेकीचा विहिरीत पडून मृत्यू, मालेगाव तालुक्यातील घटना. भीमा कोरेगाव प्रकरणातील आरोपीचा नागपूर सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. सोलापूरचा तापमान उच्चांक पारा 43 डिग्री सेल्सिअसच्या पुढे. शिवसेना शिंदे गटाचे माढा लोकसभा प्रमुख संजय कोकाटे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. भगीरथ भालके सोलापूर माढा निवडणुकीत कोणता निर्णय घेणार, कार्यकर्त्यांचे लक्ष. राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाला 31 मार्च अखेर 189 कोटी 60 लाखांचा महसूल शासन जमा. आणि पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहनाच्या काळ्या काचा विरोधात 3435 वाहनांच्या कारवाई.